राम राम, जय खानदेश. आणि आज मी नवीन जागावर येले आणि या जागाना नाव आहे केताखेना आणि हाय बी जागा स्पेन या देशमा आहे. केताखेना आणि हाई स्पेलिंग आहे, म्हणजे स्पॅनिश भाषामा आहे, तेनमुळे स्पेलिंग अलग आणि उच्चारण अलग आहे. तर तुमले दिसरा निशीन एकदम गर्दीनी आणि गैरी सुंदर अशी जागा आहे. तर आपण आज केताखेना हे शहर फिरू, तर चला. जबरदस्त अशी गर्दीनी जागा आहे आणि तुम्ही देखू शकता सुंदर अशी बिल्डिंग आहे, म्हणजे एकदम युनिक. वाव, जवळच शिप लागेले आणि गैरी जास्त गर्दी इकडे. तर एकदम जुनं हे शहर आहे आणि वरे स्पेन या देशना ध्वज तेसनी लायले. आणि हे शहर गैर जुनं शहरस पैकी एक आहे स्पेन या देशमधला. आणि वॉच टावर सारखे या बिल्डिंगले बनायले तेसनी, म्हणजे वरे घड्याळ लायले आणि तुमले दिसरा निशीन जबरदस्त अशी बिल्डिंग. केताखेना या शहर मधला जर तुम्ही या रोड देखशात ना, तर आपण जशी स्टाईल घरमा बसाडतस ना, तर तशी यसनी रोडवर बसाडेले तुमले दिसरा नशीन. आणि दुनिया एक वेगळ्या ठिकाणी आणि बाबा एक वेगळ्या ठिकाणी एन्जॉय करा ना, म्हणजे काहीच लेणं देणं नाही कोणसोबत. तर तुम्ही इकडे देखा, म्हणजे जिकडे जाशात तिकडे तुमले गर्दी दिशीन आणि जागा तशीच सुंदर दिशीन, जशी आपण स्टार्ट करी तर शेवटपर्यंत तुमले तशीच जागा ही दिशीन. आणि जर तुम्ही दुसऱ्या बिल्डिंगा देखशात तर त्या बी तशाच जुन्या आहेत आणि एकदम आकर्षण वाटेन तुमले त्या बिल्डिंगासले देखीसन अशा या बिल्डिंग आहेत. आणि हो सगळा रेस्टॉरंटना एरिया आहे आणि म्हणजे मार्केटनाच एरिया आहे, त्यामुळे इकडे एवढी गर्दी आहे. म्हणजे मार्केटमा येलेत आपण प्रॉपर. आणि इकडे तेसनी खाले काले मायोर म्हणीसन लिहिले, जे की स्पॅनिशमा आहे. ते तेसनी फरशी खाले बसाडेले. आणि हो सगळा मार्केटना एरिया आहे, तुमले दिसरा नशीन. आणि जर वरल्या बिल्डिंगा तुम्ही देखशात ना तर अप्रतिम आहेत. आणि स्पेन मधला ही शहर आहे जे की म्हणजे खरंच वाटरा ना की स्पॅनिश वाईब आहे ताटला. आपला आटे जर आपण कोणता पॉप्युलर ठिकाणी घेऊ तर तटे लिखेल रास ना, "I love this, I love that", तर तेसनी इकडे लिहिले प्रिमोर कार्ताखेना, म्हणजे I love Cartagena. तर तेसनी स्पॅनिशमा इकडे लिहिले, पण तिथली स्पॅनिश आपल्या समजत जमस, त्यामुळे मी तुमले सांगरानू. आमना धारा चालू झाले आणि मी आट येले मन मित्र रोहित बरोबर, तो डायरेक्ट WWE ना रेसलर दिखस, म्हणजे तो बी आहे भारतनाच आपला. तर तुम्ही देखू शकतास की एक गर्दीमा मी आती जायले. स्पेन हाव देशले लिसन पहिलेपासूनच गैरी उत्सुकता होती मला की म्हणजे कसं आहे, काय आहे, का बरं की स्पॅनिशले लिसन म्हणजे इंग्लिश नंतर जर कोणती भाषाना येडं होतं मला तर स्पॅनिशना. आणि आठ येसन ते मी शिकनू, का बरं की बराच मना मित्र आहेत ज्या की साऊथ अमेरिकाना आहेत, काही स्पेनना आहेत, तर तेसनामुळे मी बरीच बोलणं शिके झाले, समजणं शिके झाले. तर आज मी येले स्पेनमा की म्हणजे मला ती भाषा बोलानी संधी बी आहे आणि ती भाषा मी जो कानवर पडस ना तो मला पुरी समजस, म्हणजे की अरे भाई केला फायदा होई राना, म्हणजे काही शिकेल आपलं वाया नाही जात. आणि हो मार्केटना एरिया आहे आणि तुमले दिसरा नशीन की तेसनी रोडवरच असं ATM लाय दिले की म्हणजे असं काचनी वगैरे कॅबिन नाही की ज्यांना AC लायला रास वगैरे. आठे वास्तविक खरंच AC नी गरज होती, इतलं जास्त गरम होई राहणं. पण एकदम ओपनमा तेसनी असं ATM लाय दिले की वेगवेगळ्या करन्सीना आपण पैसा आठे काढू शकतस. तर म्हणजे असा उद्देश आहे. आणि ही मांगली जी येते की बँक आहे तेसनी.
आणि त्याच बँकना बाहेर ATM तेसनी लायले. सुंदर अशी जागा आहे. आणि जर तुम्ही पुढे देखशात ना, तर या जागावर की तुमले ठिकठिकाणी बँक आणि ATM दिसतील की वेगवेगळ्या चलनना पैसा आपण काढू शकतो साठून. आणि सगळा शॉप वगैरे आहे तिकडे, जर आजूबाजूला तुम्ही देखशात तर. म्हणजे प्रॉपर मार्केटना टाउन याऊ की इकडे कपडासना शॉप आणि सगळं काही तुमले इकडे देखायला भेटेल. म्हणजे बिल्डिंग परत ATM आहे आठे जर तुम्ही देखशात तर. आणि मेन टाउन असल्यामुळे आठे गर्दी गैरी जास्त आहे. आणि हाई एक बिल्डिंग अजून तुम्ही देखा की कितली अप्रतिम अशी बनायले तेसनी. खरंच सुंदर अशी जागा आहे. आणि परत इकडे थोडा रेस्टॉरंट वगैरे आहेत, थोडा शॉप आहेत, म्हणजे असं काहीच नाही की जे तुमले आठे भेटावनी.
यहाँ पे शॉपिंग मॉल भी है.
हा, जबरदस्त असं गरम होई राहणं, म्हणजे लिटरली आहे ना धारा लाग जायला घामण्या. म्हणजे या इथला गोरा लोक इथला गरम मा गोरा कस काय राहतस, मला हा प्रश्न पडेल. ऊन तर लागसच लागस, आपल्याकडे बी लागस, आठी बी लागस, पण फरक तोच आहे की आपल्याकडे ऊन मा लोक चॉकलेटी बी जातात आणि या गोरान गोरा आहेत. फक्त या चॉकलेटी नाही होतस, या लाल होत. म्हणजे हो फरक येस ना मान आपला मा. मी एक चौक मा जायले आते आणि जर तुम्ही देखशात ना तर म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी गली आहे. म्हणजे चौक मा बी चारच गल्या राहतीस, पण आठे पाचच. आणि जिकडे जाशात तिकडे तुमले सारख्या गल्या दिसतील. म्हणजे जर तुम्ही कोठे घुशी घ्यात तर तुम्ही दौडी जाशात, तुमले परत येताना येणार. म्हणजे इथल्या लंब्या या गल्यात तर चान्स नाही लेवाना, सरळ जावाना सरळ येवाना. म्हणजे तुम्ही जिकडे जाशात ना तर तिकडे सारख्याच गल्या तुमले इकडे देखायला भेटतील. आणि कोठे असं चुकीना ठिकाणी जावान नाही की तिकडे तुम्ही दौडी जाशात का काय बुवा, का बरं की जर तुमले इंग्लिश येस तरी बी ठीक आहे, पण या लोक इंग्लिश बोलाना नाव लेतात नाही, इसले येवो का नको येवो, तर या तुमले पत्ता बी सांगाव नाहीत, का बरं की त्यांनासाठी तुमले स्पॅनिशच बोलणी पडीन, तर चान्स नाही लेवाना कुठे जावाना. जागा खरंच सुंदर आहे, जिथलं माहिती आहे तिथलं फिरी लेवाना. जसं की मी फिरानो, जिथलं मला धावता येणार तिथलं मी तुमले धावाना प्रयत्न करानो. अप्रतिम अशी जागा आहे. आणि या रोड देखा यार, म्हणजे काय बोलू मी या रोड बद्दल तुमले, म्हणजे कितला फरक आहे आपला मा नेस ना मा. बाकीनी संस्कृती वगैरे जाऊ दे, आपण या गोष्टी तर आपण येस ना अनुकरण करू शकतस ना. म्हणजे इथला बजेट आपला नशील मान्य आहे माले, पण जे आपले करता येईल ते करा, पण टाइमवर करा. तर एवढंच येसनापासून बी आपण शिकनूत ना, तरी बी गैर आहे. डायरेक्ट या बिल्डिंग ना सावलीमा म्हणजे कोपरा कोपरामा चालणं पडरा ना, इथलं बेकार उन्हाटे पडरा ना. म्हणजे ठीक आहे जळगाव नाही मी वगैरे, पण भाई जर तुम्ही डायरेक्ट येशात ना तर ठीक आहे, पण तुम्ही जर सावलीमा राहायचं आणि थंडी जागावरून इराणात तर ऊन खरंच सहन नाही होणार. म्हणजे आठी ज्या लोक फिरालेले आहेत ना आमना शिपवर, काही अमेरिकाना आहेत, काही इंग्लंडना आहेत, त्या तर जामला जातील. म्हणजे इथलं ऊन नाहीये, म्हणजे त्यासले युरोप फिरणं होतं, स्पेन या देश फिरणं होता, तर त्या येलेत जहाज आमना. <laughs> तर तेच ना मला वाईट वाटणार ना की आपला सारखाले जर इथल्या धारा फुटाणात घामण्यात त्या साधाला मग घुसतील का केता खेना. ह्या शहरमा जर काही देखासारखं होईना तर ही बिल्डिंग आणि या रोड म्हणजे या फरचीले देखील तर असं वाटणार की कोणता तरी बाथरूम मा मी जायले बा, म्हणजे यसनी पुऱ्या फरच्या अशा लायलेत, विचार करा तुम्ही. तर बाथरूम सारखं शहर मी कवच न फिरानू, म्हणजे गल्या गल्या जटे बी जायरानू ना तटी बी तुमले सारख्याच फरच्या दिसते आणि सारख्याच बिल्डिंगा दिसते. आणि शहर फिरासाठी ना लोकल ट्रान्सपोर्टेशन आहे तुमले दिसरा नशीन की म्हणजे रोडवर फिरणारी रेल्वे यसनी बनाय दिले.
आणि ड्रायव्हर देखा तुम्ही की एकदम सुंदर अशी बाई गाडी चालाय राहणी आणि सगळा गोरा लोक आठे बसेल. म्हणजे थोड्याशाच गल्या फिरून मी या शहरना पण आहे ना हालत खराब होई गई यार, इतलं जबरदस्त ऊन आठे पड रहा ना, बेकार काम आहे. आणि या ग्रुपले तुम्ही देखा, म्हणजे इतला ऊन मा या लोक बिन कपडासना बसेलेत, म्हणजे असा लोक आहे त्या पुरा वायबार कारभार येस ना. या येसनी सगळ्या फ्रेम लायलेत आणि या ज्या फ्रेम आहे त्या सगळ्या ह्या शहरना आहेत आणि तिकडे सगळी इन्फॉर्मेशन तेसनी लिहिले की कोणती जागावर काय आहे. आणि इकडे जर तुम्ही देखशात तर हाई तेसनी असा लोकससाठी लिहिले ज्या लोकसले दिखत नाही, तर त्या या लिहेलवर स्पर्श करीसन समजतस की यसनी काय लिहिले काय नाही. म्हणजे जेसले दिसत नाही तेसना बी विचार या लोकसनी करेले. जर तुम्ही हाई जागा देखशात ना तर तुमले समजीन की रोड इतला सुंदर का बरं येस ना आणि इतला स्वच्छ का बरं की सगळ्या ज्या बॉटल आहेत त्या तेसनी या ठिकाणी टाकेलेत. म्हणजे असं कोणी कुठे काही फेका, एक कागद नाही सापडावा यार तुमले पुरा रोडवर. तर हाई एक राज आहे की स्वच्छता ना, की तुम्ही स्वच्छता अशी ठेवू शकतास की म्हणजे कुठे बी काही बी फेकू नका. देखा, ती बाईकन खाले बॉटल पडी गई तर ती फेकीसन जाऊ शकते, पण ती ते उचलीसन परत त्यांना टाकरानी. म्हणजे इतला सुशिक्षित लोक आठे आहेत की तुमले यावरून समजी जाईल. आणि भीत तुम्ही देखा की म्हणजे ज्या बी बिल्डिंग आहेत, ज्या बी लोक राहतस, त्या बी या भीतना तिकडे राहतस. म्हणजे या भीतना इकडे लोक राहू नाही शकतस की इकडे रोड आहे आणि डायरेक्ट तिकडे समुद्र आहे की म्हणजे तिकडे शिप लागस सामने आले आणि मेन रोड मधमा आहे की म्हणजे इकडे जर जागा पडेल बी आहे तरी बी ती पडेलच राहीन, तर या भीतना इकडे बांधू नाही शकतस लोक घर. नाहीतर आपल्याकडे कसं डायरेक्ट बल्ला बिल्लासवर जागा समायले आणि घर बांधिले ना, जे हुई ते हुई देखाय जाईन चला असा विषय आहे. पण इकडे तसं खरंच चालत नाही. म्हणजे इकडे कोणा काही असो नसो, पण कचरा फेकासाठी कचरा कुंड्या गैरा मोठ्या मोठ्या तुमले इकडे दिसतील रोडवर. आणि कोणी हिंमत नाही की कोणी आता तथा कचरा फेकी देईन बुवा. म्हणजे जर तिकडे कचरा पेट्या ठेवले तर कचरा तिकडेच फेकावतील. कार्ताहेना या शहर मधला शेवटला स्पॉट तुमले दिसरा ना की इकडे बीच तुम्ही देखू शकता. इकडे सगळा जण स्विमिंग करायला, का बरं की गरम या जागावर लोकसले थंडा पाणीनी गैरी जास्त गरज आहे, तर स्विमिंग करासाठी आठे येले. आणि शेवटलं ठिकाण आहे या शहरनं तुमले दिसरा नसेल, एकदम सुंदर आणि एकदम निळशार असं पाणी आहे. तर स्पेन या देशमधलं कार्ताहेना शहर तुमले कसं वाटलं कमेंट करीन नक्की सांगा आणि व्हिडिओ भरभरीसन शेअर करा. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मा आपण लवकरच भेटू. जय खानदेश.